हाय, नमस्कार. आणि चला, आज आहे कुठला वार? रविवार. आमचं का हळदी कुंकू झालं काल आणि आज आता तयार झालेली आहे, चाललेली आहे हळदी कुंकवाला. तर आता एक नवीन साडी घालून तयार आणि चला आता हळदी कुंकवाला जाऊया. आज खूप हळदी कुंकू आहेत. आता बघूया जाईल तिथे कुठे कुठे शूटिंग घेते आणि कुठे नाही. वेळ भेटेल तिथे घ्यायचं, नाहीतर मग नाही. पण असा आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा. चला वहिनी पण आले. <laughs> हो आले आले, चला. हां, घुगरे वहिनी आहेत माझ्याबरोबर, या दाखवते थोडं. घुगरे वहिनी येत आहे आणि आज आम्ही चालत चाललो आहे. चला तर मग जाऊया. <laughs> चला, आज मी आले एका मैत्रिणीकडे
काय खात नाही भाकरवडी खात.
अगे बाई, भाकरवडी
दुसऱ्या. असं आमचं आता चाललेला आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, फिरायचं सगळीकडे.
अगं मला एकटीला नाही धावता कधी नाही धावत.
आणि माझं वाण वगैरे घेऊन झालंय. हो राणी वहिनी दिसा इकडे चालले त्या, त्यांचं वाण द्यायचं चाललंय.
हो. हे का? हे मी कुठे थांब, मी घेऊ.
माझं घेऊन झालंय. हां, आणि त्या काय मदत करते तुम्हाला? त्या त्यांना खायला देत आहेत तिकडे. हां,
माझं तोंड चालू आहे.
मी आणि घुगरे वहिनी आलो एकदम दोघी. या गाडीवरच्या बाई आहेत, गाडीवर आले त्या.
हाय.
हम्म. चला आता धरणींकडे जाऊया ना.
हो.
चला रांगोळी दाखवूया वहिनींची. चला राणी वहिनी, याच्यात एक दिवा ठेवा. रांगोळी मस्त काढली.
रांगोळी छान काढले.
हो हो हो, मस्तच काढले.
कोणी काढली ती? रांगोळी कोणी काढली?
या मी इथे थांबते, पटकन येणार ना?
आत थांबा की लगेच लगेच येतोय. हो चला, हां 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 चला.
पाच मिनिटं नाही एवढं इथं इथे वेळ काढला तिथे वेळ काढत नाही.
हां, तिथे घ्यायचं नाही यायचं हो लगेच.
ऐकलं? किती वेळ काढलं तिथे वेळ काढत नाही म्हणलं इथं.
हां चला. हां
तुला नाही साडी नेसून ये.
द्या तिला पण, द्या तिला पण.
नाही नाही, असं नाही.
त्याने काय खाल्लं नाही.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
अगं ते पण माझ्याकडे दिलाय.
होय ना?
होय.
चला हो, आम्ही आता जाऊन होतो त्यांच्याकडे.
चला बाय.
चला चला, आम्ही आता पेडणेकरकडे घेतलं, एका मैत्रिणीकडे घेतलं.
मामी या ना इथे. अहो या. या, असं नाही काय होतं, या ना.
आता तिसऱ्या जागी आलोय आज. अजून अजून दोन ठिकाणी जायचं आहे आणि जाईल तिकडे आम्ही भेटतोय सगळे.
ते ड्रेस नेसांसारखे वाटत. हा, म्हणून तर घरातल्या घरात
आमच्या वहिनी आहेत.
होय ना?
हलकीच नेसलं तर काय.
हा, आणि हळदी कुंकू कोणाकडे आज? ह्यांच्याकडे,
संचिता धरणे.
उत्सव मूर्ती.
संचिता धरणे वहिनीकडे. उत्सव मूर्ती ह्या आहेत. आणि मुलगी बघा मस्तपैकी नटून तयार झालेली आहे. का नऊवारी घातली तिने, छानच नटली ना.
होय.
इकडे कोण बसले? ह्या गाडीवाल्या बाई आमच्या इकडे आहेत.
एकच ओळख करून देतात माझी.
आता तुम तुमची दुसरी ओळख मला काय माहिती आहे का सांगा?
या आमच्या सुनीता कुडाळकर मॅडम.
ही एकच आहे का नाही? होय ना? हा, ते तुमच्या मॅडम.
माझ्या नाही, तुमच्या.
पापडवाल्या, ते लाडूवाल्या असं काहीतरी म्हणा मग.
हा हा, काय म्हणू ते सांगा.
सारखी एक एक
यांना गाडीवालेच आवडते हो.
उद्योजिका म्हणा.
उद्योजिका म्हणूया.
हा.
मस्त
खरं आहे हे, ही पदवी खरी आहे पण उद्योजिका.
होय तर.
मस्त मस्त. हा हा हा, चला तर मग कसं वाटतंय बघा व्हिडिओ मध्ये माझ्या तुम्हाला?
छान वाटतं.
खूप छान वाटतं ना.
छान वाटतंय.
हा, उठू काय आता?
उठा की आता, घरी जायची गडबड आहे.
घेऊन जा.
हम्म. चला निघाले ते.
चला बाय.
हो चला बाय बाय. चला आता आम्ही वाण घेतोय आमचं.
पाणी हवा देव्याचं. इकडे बघा. बाईंना दिलं. गोनके वहिनी बघा ना.
मला कुठे माहिती आहे फोटो काढ.
चला तिकडचं हळदी कुंकू घेतलं, आता आले वारंग मॅडमांकडे आणि झालं त्यांचं सगळं.
आणि तळणी या. हो, नाही इकडे आल्यानंतर तुम्ही आलात.
आम्ही चहा काय दूध पिऊन झालं.
आवडलं ना सगळं?
मस्त मस्त. मॅडम पण आवडल्या सगळं.
आज जा घरी आणि भजी करा आणि गरम गरम खा, कुरकुरीत.
हां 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 होय ना.
हा
पार्सल नाही ना आणायचं?
मॅडमांनी बेसन वाटलेलं आहे, पर्समध्ये
हा हा.
पार्सल नाही ना आणायचं?
ठेवले आता. होय भजी करून आणून देऊया काय सांगा?
पार्सल नको, फक्त खाऊ दे. हा नको, फक्त आम्हाला डेकर काढा आणि व्हिडिओ करून पाठवून द्या.
होय ना, आणि पाठवून देऊया. चालेल चालेल चालेल. चला चला आता दुसरीकडे.
चालेल चालेल, ओके, thank you.
होय चला. हां हळदी कुंकू मस्तपैकी रांगोळी.
तर मी आयडिया देते तुम्हाला.
आणि वारंगबाईंचा हळदी कुंकू घेऊन झालं. आता आले पवार वहिनींच्या घरी. असं आज आमचं चार चौथा हळदी कुंकू आहे ना हो? आणि आता इकडचं घ्यायचं आणि मग घरी. तर ह्या आहेत इकडे पवार मॅडम आपल्या आणि ह्या त्यांच्या सुनबाई. इकडे घुगरे वहिनी आणि चौगुले वहिनी आहेत. आम्ही ग जाईल तिथे भेटायला लागलोय आता. आज खूप ठिकाणी असल्यामुळे असं जाईल तिकडे भरपूर जण भेटत आहेत. आणि ह्यांचं पण वाण वगैरे सगळं देऊन झालं, खाऊन झालंय. <laughs> असे आमचे आजच्या दिवसाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे.